नमस्कार मंडळी, केस गळणं ही सध्या खूप मोठी समस्या स्त्री पुरुषांमध्ये झालेली आहे. याची कारणं अनेक आहेत. पोल्युशन हे खूप मोठं कारण आहे. या व्यतिरिक्त काही लोकांना हॉर्मोनल इम्बॅलन्स असतात, सतत ताण असतो, त्यांचेसुद्धा केस गळतात. आणि त्या व्यतिरिक्त आपण जे रोज आहार घेतो त्यामध्ये जीवनसत्वांची कमतरता असणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट केस गळण्यासाठी कारणीभूत असते. आपल्याला आपले केस छान राहावे, गळू नयेत यासाठी व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन्स याची खूप आवश्यकता असते. आता आपण जे जेवण घेतो त्याच्यात ते असतातच, परंतु समजा आपण पालेभाजी खाल्ली तर पालेभाजीमधले व्हिटॅमिन ए आपल्या शरीरात पचन होऊन शोषले जाईपर्यंत खूप जीवनसत्व ह्यातनं निघून जातात. म्हणून त्यावर मला एक चांगला उपाय सापडला, तो म्हणजे स्पिरुलिना. स्पिरुलिना हे अतिशय नैसर्गिक पद्धतीने उगवणारं समुद्री शेवाळ आहे आणि ते कॅप्सूल फॉर्ममध्ये आपल्याला अवेलेबल आहे. आपण जेव्हा मी ते रोज घ्यायला सुरुवात केली तेव्हा माझ्या केसांवर, स्किनवर, बऱ्याच गोष्टींवर खूप चांगला परिणाम दिसला. आणि ह्याचा स्पिरुलिना म्हणजे काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ह्याचा डिटेल्ड व्हिडिओ आपल्या चॅनलवर the green पंचवर अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर तो आवडला तर तुम्ही नक्की स्पिरुलिना घेऊ शकता. कुठल्याही मेडिकल ट्रीटमेंटशिवाय तुम्हाला तुमचे केस छान ठेवायला याने मदत होऊ शकते.